हे विश्व क्षणाक्षणाला साध घालते कधी साजेरे स्वप्न सोहळे मना मनाला वेड लावती नव्या नव्या या वाटे परती जगावेगळी कथा रंग

मागचे तीन भाग आणि गेली अनेक दशकं ज्यांच्या लेखन आपण सगळेच भारावून गेलेलो आहोत ते दुर्गप्रेमींचा आधार ऐतिहासिक लेखनातला महिरपी उद्गार म्हणजे साहित्य वाचस्पती गोनी दांडेकर अर्थात गोदिदा यांच्या साहित्याला समर्पित आजचा हा भाग आजच्या भागात सुद्धा त्यांच्या साहित्याचं सा वाचन होणारच आहे अर्थात छत्रपती शिवरायांबद्दल आणि शिवकालीन महिमाबद्दल त्यांनी बरचसं लिखाण केलं अनेक व्यक्तिचित्रण समोर आणली अनेक आत्मचरित्रपर कथनही त्यांनी केलं त्यांचे अनुभव त्यांनी लिखाण स्वरूपात आपल्या बरोबर ठेवलेले ते छायाचित्रकारही होते छंदांविषयी त्यांचं एक वेगळं पुस्तकही आलं अनेक नाटकं त्यांनी लिहिली संगीत राधामाई किंवा कुऱ्हाडीचा दांडा अशी त्यांची अनेक नाटकं सुद्धा लिहिलेली आहेत पाच संगीतिका नावाचं त्यांचं काव्य सुद्धा प्रसिद्ध आहे तर असे खरोखर कलंदर लेखक गोनिदा यांच्या साहित्याचं सा वाचन आजही आपण या भागातनं करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या बरोबर आहे त्यांचीच बरो नात आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री दिग्दर्शिका मृणाल देव कुलकर्णी आणि त्यांचा पणतू आणि सुप्रसिद्ध अभिनेता विराजस कुलकर्णी नमस्कार, नमस्कार। तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे या भागामध्ये हो आणि गोनिदांच्या लेखनाविषयी किंवा त्यांनी जे वेगवेगळे विषय निवडले लिखाणासाठी तर त्याविषयी म्हणजे पहिल्या भागात आपण शिवकालीन महिमा घेतला किंवा दुर्गप्रेमींसाठी त्यांनी जे खास करून लिखाण केलं तर त्याचा उल्लेख केलेला आहे असं करत करत आजच्या भागाची खासियत म्हणूया किंवा आजच्या भागाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी ज्या कादंबऱ्या किंवा काही पुस्तकं जी लिहिलेली आहेत त्यात खेडेगावं जी नष्ट होत चाललेली आहेत त्या परिस्थितीवर केलेलं चित्रण म्हणून पडघवली असं नाव देऊन त्यांनी पडघवली नावाचं एक खेडेगाव आणि प्रातिनिधिक स्वरूपात ते खेडेगाव दाखवलं असलं तरी सगळ्याच नष्ट होत चाललेल्या गावांबद्दल केलेलं सुंदर कथन त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे आणि सुरुवातीला आपण त्यातलाच एक भाग वाचण्यासाठी घेतोय मृणालताई वाचशील हो नक्की आपणचा जन्म कोकणातला नसला तरी ते कुटुंब कोकणातलं होतं त्यामुळे जन्मानंतर काही महिन्यात काही वर्षामध्येच ते परत कोकणात गेले आणि त्या कोकणाचा इतका अमिट ठसा त्यांच्या मनावर उमटला किंबहुना मला तर असं वाटतं की पडगवलीमध्ये जे सुरुवातीचं चित्रण आहे ते विदर्भात जन्माला आलेल्या माणसांनी पहिल्यांदा कोकण बघितलं तेव्हा त्याला काय हो, वाटलं हो। असेल ते संपूर्ण वर्णन त्यांनी केलं आहे असं मला वाटतं या कादंबरीची जी नायिका आहे अंबिका अंबू वहिनी तिचं संपूर्ण विश्व कसं बदलून जातं लग्नानंतर तेव्हा लवकर लग्न व्हायची आणि त्याबद्दल एक इतकं सुंदर वाक्य त्यांनी लिहिलेलं आहे की बायकांचं असं असतं इकडचं रोप उचडून तिकडच्या मातीत लावायचं आणि मग ते तिथलं होऊन जातं तिथे ते रुचतं वाढतं त्याला फळं पानं येतात फुलं येतात आणि मग ते तिथलंच होऊन जातं असं स्त्रियांचं जीवन एका वाक्यात त्यांनी इतकं सुंदर सांगितलंय तशी अशी ही लहानशी अंबू लग्न होऊन पहिल्यांदा कोकणात येते तेव्हा च हे वर्णन आहे मी सासूरवाडीस आले तेव्हा काही दिवस गेले कौतुकात आणि नवीनपणात पण पन काय काय करायचं हे मग माझं मा मला उमगायला लागलं घरात पोरं अशी आम्ही तिघं मी दुर्गावंस आणि गणूभाऊजी मधून मधून दुर्गावंशांच्या अंगात ननंदपण येईल ते तेवढं वगळलं तर आम्हा तिघांचा मैत्रपणा जमला मी भरीला चौथी शेजारची बनी माझ्या माहेरी काही बागा नव्हत्या mm. त्यामुळे हित पडघवलीत आले नी हिरवा गार गाव पाहिला तशी मला असं झालं किती पाहून किती नाही माहेरी पाण्याचा खडखडाट अष्टो प्रहर हा एवढा थोरला पनळ हात जोडून तयार माहेरी आमची दहावीच नांती घरं सोडली तर मग बाकी पीक आपलं सुमारच आडजीबेनं खाल्लं तर पडजीब टुकत बसली पण सासूरवाडी कशी छान खाती नांदती पहिल्या पाळीला आले ती रात्री सकाळी उठले नी पाहते तो चहूकडे नारळी पोखरी डुलतायत मी आपले टुकूटुकू पाहतच राहिले <laughs> दुर्गावंसा आल्या नि मला म्हणाल्या वहिनी माझं लक्षच नव्हतं अहो नव्या वहिनी मग मी भानावर आले काय अशा काय पाहत राहिल्यात काय नाही पण आपलं घर कुठे आहे हेच घर इश्य आणखी कुठलं घर हेच या बागेत हो का तुमचं घर कुठे आहे आमचं आमचं उघड्यावर आहे पण हिथंच राहायचं मग कुठे जायचं पहाबाई तरी ऐकलंस का बने दोघी फिसफिस करून हसल्या पण ते काही माझ्या ध्यानीच आलं नाही नाही मी म्हणते अगदी नेहमी हिथंच राहायचं या इश हसतेस काय दुर्गे वहिनी हितच राहायचं हो मला फार आनंद झाला मग मी बागभर हिंडले पाणी पिऊन उतल्या मातल्या केळी पाहून मन अगदी प्रसन्न झालं माहेरी सटी सहा माशी कधी कधी केळीचं एखादं पान दृष्टीस पडायचं नी हित ढुकून सुद्धा बघायचं नाही केळीच्या पानाकडे गड्यांना सुद्धा जेव्हा सासूबाई केळीच्या कोवळ्या लुसलुशीत आगोतलीवर भात वाढायच्या तेव्हा माझा जीव अगदी थोडा थोडा व्हायचा पोफळीच्या झाडाचा देखणेपणा तर मला किती दिवस अगदी अपूर्वाईचा वाटायचा नाजूक सडसडीत इवल्याशा वाऱ्याने डुलणारी पोफळ अगदी मला माझी बहीण वाटे आमच्या बागेतल्या जुन्या चार सहा पोफळी मामांजींनी तोडली तेव्हा तर मी रडलेसुद्धा पाटाचं सुद्धा तसंच बागेत हिंडत होते तेव्हा गडी पाणी फिरवत होता बागेतनं तो एवढा थोरला दोदानेश्वर पाहून मला अशी मज्जा वाटली गडी सुद्धा माझ्याकडे कौतुकाने बघायला लागला आमच्या वहिनी आहे काय तुम्ही मी धीटपणे त्याच्याशी बोलले हो हे पाणी कुठून येतं रे पाटातून पाट, पाट म्हणजे बसायचा त्यातून कसं येतं तेवढ्यात आले गणू भाऊजी गणुबा वहिनींना पाठ दाखवा पाण्याचा मी घरी आले तेव्हापासून गणू भाऊजी माझ्याशी बोलायला बघत होते मग पुढं त्यांनी सांगितलं की अगोदर माझ्याशी बोलताना त्यांना लाज वाटायची मी काय लाजले नाही माझा भाऊ असू एवढाच होता गणू भाऊजी बावळाटासारखे इकडे तिकडे बघत राहिले ओ गणू भाऊजी दाखवा की पाठ एकदम जागे झाल्यासारखे ते म्हणाले हां हो चला चला आम्ही दोघं निघालो पाटाच्या कडेकडेनं मधूनच गणू भाऊजी पाटात पाय देत मला भीती वाटून मी ओरडले गणू भाऊजी काय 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 पाठ मोडेल की हसून गणूभाऊजी म्हणाले चल मोडत नाही पाठ मोडत नाही नाही मग मी देऊ का पाय द्या की झपून मी पाटात पाय ठेवले तेव्हा किती बरं वाटलं पायाला कुरवाळीत पाणी वाहत होतं पुष्कळ वेळ मी उभी राहिली मग गणूभाऊजींना विचारलं गणूभाऊजी काय काय नाही हाक मारली की ओ म्हणायचं आठ वर्षाच्या अंबा बहिणीने आपल्याच बरोबरीच्या शेमड्या गणू भाऊजींना शिकवलं ओ म्हणायचं असतं हो बरं ओ, बर ओ। तसं नाही मी अगोदर हाक मारते मग ओ म्हणा गणू भाऊजी ओ मी पाण्याची चूळ भरू का भरा की मग चुळा भरायला केली सुरुवात साध्या भरल्या खुळखुळ केलं गळाळा केलं अगदी तोंड दुखायला लागेस तर चुडा भरल्या मग गणुभाऊजी म्हणाले चला की वैनी मला कंटाळा आला चला पण गणूभाऊजी काय नाही नाही ओ मी पाटातून चालू का चाला की कुणी रागवायचं नाही ना कुंडी नाही रागवायचं आपलाच आहे पाठ माहेरी पाऊस पडला की आम्ही त्या गढूळ पाण्यातून पायानं पाणी उडवीत चालत असू तशी मी हे स्वच्छ पाणी उडवत चालायला लागले गणुभाऊजी ओ पाठ खूप लांब पाहिजे होता नाही म्हणजे काय झालं असतं आपण पाटातूनच खूप लांब चालत गेलो असतो हो गणू भाऊजी ओ पाठ कुठून येतो हो एका जमतीतून यायचं आहे पाहिला हो तेवढ्यात हा खाली सोनबाई चमकून मी पाहिलं तर आते सासूबाई मागीलदारी हसत उभ्या होत्या ओशाळून मी पडदीशी पाटातून बाहेर आली इकडे ये चोरट्यासारखी मी जाऊन भिंतीशी उभी राहिले मला जवळ जवळओी ताते सासूबाई म्हणाल्या आवडलं का आमच्या पडघवलीचं पाणी हो नी बागा हो हे सगळं आता तुझं आहे हो तू गावची खोतीण हे सगळं माझं खरंच या हिरव्यागार बागा हे रात्रंदिवस वाहणारं पाणी हा का हे सगळं माझं लाइट्स, साउंड, लाइट कॅमेरा पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी <laughs> नारळ पोफळीच्या बागा असा एक समृद्ध अलंकार आणि तो दाखवला आपल्याला त्यांनी या प्रसंगामधन आणि इथून ती सुरुवात होते आणि त्यानंतर पडघवली रंगत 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 जातं खरोखर खेडेगावामधली संस्कृती परंपरा आणि तिथला तो जिवंतपणा हे सगळं अनुभवायचं असेल तर कोकण म्हणा किंवा कुठेही खेडेगावात जाऊन राहणं हे किती आवश्यक आहे ना आत्ताच्या आणि मला वाटतं विशेषतः की आपण गणपतीच्या वेळी पाहिलं तर गाड्या भरभरून इथनं माणसं आपल्या गावी परत जातात जाता। गणपतीच्या उत्सवासाठी ते किती त्यांना त्याची ओढ लागत असेल आणि परत जावं वाटत असेल पण शेवटी अर्थार्जनासाठी सगळ्यांना गाव सोडून बाहेर पडावं लागतं आणि मला वाटतं तोच पडघवली या कादंबरीचा विषय आहे की ही इतकी लहान मुलगी येते त्या पडघवली तितकी रमते, रमते। तिचं प्रेम बसत त्या गावावर तिथली माणसं त्यांच्याशी तो होणारा सहवास आणि मग गाव सोडून एक एक माणूस जायला लागतो आणि तिला वाटत की मी नाही जाणार हे गाव सोडून कारण हे माझं आहे मला माझ्या आजी सासूबाईंनी सांगितलं होतं तू खोतीन या गावाची आणि हे सगळं तुझं आहे आणि मी पण सोडून जाऊ तर मी तरी राहते आपण राहिलं पाहिजे आपापल्या गावामध्ये प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ही इच्छा असते की आपण आपल्या गावीच राहिलं पाहिजे खर तर इतकी प्रभावीपणे आपण व्यक्त केल्या गोनिदांनी त्यांचं गाव सोडून ते तेरा वर्षाचे असताना घराबाहेर जरी पडले तरी भारतभर भ्रमंती करताना त्यांनी अनेक ठिकाणांना भेट दिली तिथला अभ्यास केला यामध्ये त्यांची नर्मदा वारी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे आणि नर्मदेची वारी करताना आलेले अनुभव सुद्धा त्यांनी त्यांच्या लिखाणामध्ये त्याचाही समावेश केलेला आहे अर्थात पुढचा आपण जे पुढचा जो उतारा घेणार आहोत तर तो अशाच संदर्भातला एक आहे आणि तो आता आपण विराजस वाचूया Uh, कुणा एकाची भ्रमणगाथा नावाचं हे uh, अप्पांचं पुस्तक मी मगाशी उल्लेख केला तसं स्मरणगाथा आहे त्यांचं आत्मचरित्र त्यामध्येही त्यांच्या uh, नर्मदा परिक्रमेबद्दल बरंच काही लिहिलंय अगदी डोळ्यासमोर उभी राहते पण त्या नर्मदा परिक्रमेमध्ये त्यांना आलेल्या अनुभवातून आत्मचरित्र नाही पण एक आत्मचरित्र पर कादंबरी याला म्हणता येईल अशी ही आहे आणि त्यातला हा एक मला आवडणारा भाग आज चालायला प्रारंभ जरा लवकरच आहे वैशाख नुकताच लागला आहे नऊ दहाचा सुमार झाला की नर्मदा काठ सपाटून तापतो वाटेनं महामूर फुफाटा पात्रात गरम झालेली पांढरी स्वच्छ वाळू तिच्यात तर फुटाणे भाजून घेता येतील पाऊल घालायची सोय नाही आजही हे अग्निकांड सुरू होऊन गेले माझ्या पायांना भेगा पडल्या आहेत त्यांच्यात रोज संध्याकाळी हाती लागेल त्या झाडाचा चीक भरतो प्रदक्षिणा करणाऱ्यांना पायतण घालायचं नसतं पण मी त्यावर एक युक्ती शोधून काढली सरगंधाच्या वेलीनं पायांना वडाची जुंसर पानं बांधतो hmm. आता हा उपाय काही चिरकालिक नव्हे कारण चालून चालून पानं फार लवकर फाटतात पण दुसरा इलाज काय आजही मी पानं बांधली होती पण मुळी बेलाचं बंधनच टिकेना मग वेदनांनी ठणकणारं मन बाजूला काढून ठेवलं आणि फाटून चिंध्या झालेले पाय जंजाळीक तापलेल्या धुळीच्या स्वाधीन केले मी चाललो आहे उजव्या हाताला नर्मदा वाहत आहे डाव्या बाजूला वाटेच्या पलीकडे शेतं आहेत गुरचराईचं रान आहे फताड्या पानांचे साग आहेत खडक आहेत आकाशाला भिडणारी अंजनाची झाडं आहेत या सगळ्यामधून रेंगाळणाऱ्या वाटेवरून मी भराभर पावलं टाकतोय ती वाट मला लवकरच संपवायची आहे पण का खरंच की हे कधीच लक्षात आलं नाही लवकर का सावकाश का नाही माझ्या या भ्रमणाचा एकूण जीवनाच्याच वाटचालीचा अर्थ काय प्रदक्षिणा उशिरानं संपली अथवा न संपली म्हणून काय बिघडलं प्रश्न तर मार्मिक आहे थोडं थांबून विचार केला पाहिजे याचा पण कुठे थांबायचं डाव्या हाताला मोहाचं हे एक गरगरीत झाड आहे बसूया त्याच्या खाली बुद्ध बोधी वृक्षाखाली बसला ज्ञानेश्वर अजान वृक्षाखाली विसावले आपण मोहाच्याच झाडाखाली बसूया आपल्या वाटेला तेच आलं एकेकाचं भाग्य दुसरं काय पण दुपार करता पाणी आणलं पाहिजे मग दरडीवरून खाली उतरतो पात्रातले खडकही अपार तापलेले आहेत मंडुक गतीनं वाळूचा सहारा ओलांडत प्रवाहाजवळ पोचतो वा वा काय पाणी आहे मला वाटतं पंच शरीर आहे ना त्यातलं जलतत्व या जातीचं असावं कसं आहे कोण जाणे पण या जातीचं व्हावं किंबहुना इतर चार महाभूतांच्या जागीही अशाच हिरव्या नितळ आणि स्वच्छ पाण्याचं शरीर व्हावं काय मज्जा येईल मग माझ्या शरीरात चाललेली प्रत्येक क्रिया मला बाहेरूनच बघता येईल अन्न कसा प्रवास करतं ते पचतं कसं त्याचं रक्त कसं बनतं हृदय कसं त्याचं स्पंदन कसं मनाचे व्यापार कसे अरे हे तर जगालाही सहजगत्या दिसू शकेल माझ्या मनात हेलकावे खाणाऱ्या वासना आणि त्यांनी निर्माण केलेली घाण जर कोणाला दिसली तर <laughs> पण नर्मदा मैयेचं पाणी मात्र अति दिखण आहे त्याकडे कितीही पाहिलं तरी तृप्तीच होत नाही दिवसा रात्री रात्रीला डोळे फुटावे आणि तिनं हे पाण्याचं अपार रूप पाहून धन्य होऊन जावं रात्र मी एकटा आहे जागा आहे टळटळीत टल जागा झोप नाही पेंग नाही पण मन मात्र घुंगुशी मारून दडी दिवपात भाजणारे वारे वाहत आहेत कानांची पाळी गरम झाली आहेत केस वृक्ष तर आहेतच पण ते आता तारांसारखे तापलेही आहेत सगळं अंग चिराळलं आहे हात पाय पोट मांड्या सगळं ते जणू आतल्या पंचभूतांची कोंडलेली वाट उघडी करत आहे मोकळी करून देत आहे व्यक्तीची समिष्ठित लय करून द्यायची धडपड चालली आहे त्याची माझ्या नाकाच्या शेंड्याला झळा आहेत चाटून जात आहेत डोळ्यांची खोबडी तेवढी सुरक्षित आहे पण डोळ्यांवरची ही तापायला लागली आहेत डोळे मिटावसे वाटत आहेत पण मी ते मिटू शकत नाही हे सगळं मला पाहून घ्यायचंय किती वेळा तरी पाहिलं तरी पण भूक भागली नाही भागायची नाही ती जन्मभर अशीच अतृप्त राहणार सृष्टीचा कणकण भाजून निघतोय उद्या पाऊस पडला म्हणजे कोवळे तृणांकूर धरतीचा पोट विदारून बाहेर येणार आहेत ह्याची पूर्वसिद्धता चालली आहे धरती माते मला गर्भाधानाचे मंत्र येत नाहीत त्यांची आवश्यकताही नाही वाऱ्याचे झोत झुडपांच्या पोकळीत शिरून विचित्र आवाज काढतायत तेच गर्भाधानाचे मंत्र असतील उद्याच्या जीवनासाठी आज या पंचागणीत भाजून निघायची तुझी तपश्चर्या चालू आहे केवढं दिव्य आहे हे व्रत केवढं भव्य माझे डोळे पाझरू लागले एक एक कोमट थेंब खालच्या पापणीवरून ढळला आगीनं तापलेल्या गालांवर झरला आणि तो तिथेच वाळून गेला कुठेतरी मुक्काम केला कुणीतरी जेवायला घातलं हे असंच चाललं आहे निरुद्देश भ्रमण अजिबातच निरुद्देश नव्हे तसा उद्देशही आहे पण तो फारच गोलमोल आहे ठोसर आहे मी का भटकतोय मीच कशाला सगळेच साधक का भटकतात चित्त शुद्धीसाठी जे चित्त कुणीही पाहिलं नाही त्याची शुद्धी करण्यासाठी ज्याचं स्वरूप सृष्टीच्या प्रारंभापासून आजपर्यंत अज्ञात आहे त्याला घासण्या पुसण्यासाठी त्याला अंघोळ घालण्यासाठी उटणी लावून तेल माखून त्याचं केवढं कौतुक त्याला सांभाळायचं चहू दिशांना सैरभैर पसरलेल्या कल्पित शत्रूंपासून त्याला वाचवायचं नीट मार्गाला लावायचं जे कधीच आपली रहस्यमय खोळ टाकून उघडं होऊन आपल्यासमोर आलं नाही त्याला त्याच्यासाठी जे दिसतं ते अवमानायचं हाती आहे ते दूर लोटायचं त्याचा धिक्कार करायचा निंदा करायची ते गार्ह ते त्याज्य जे देखणेपणानं आकाराला येतंय रुचतंय अंकुर रूपानं वर आहे लवलवणाऱ्या कोंभाच्या मिशानं मान उभारून चहूकडे पाहतंय पानाफुलांनी डवरतंय फळांनी आहे जरूर तोपर्यंत त्या फळांची पाळणूक करतंय जरूर संपली की निस्पृह मनानं त्यांचा संबंध आहे या जगातील आवश्यकता संपली की न रडता गाकता मुकाट्यानं उठून जिथून आलं तिकडं चालू लागतंय नाहीसं होतंय अज्ञातात अव्यक्तात मिसळतंय अशा चिदंशाची निर्भत्सना करायची त्याला मायारूप म्हणायचं त्याच्यापासून दूर पळायचं का जे कधी समोर दिसू शकलं नाही अशा एका कुण्यात चित्ताच्या शुद्धीसाठी म्हणा पण मी तरी काय करू आजपर्यंत सगळे हेच करीत आलेत ही रुळलेली चाकोरी सांडून बाहेर निघायचं सामर्थ्य माझ्यात नाही म्हणून मी ही याच वाटेनं चाललोय या मार्गानं जो अमर्याद साध संघ अज्ञात वस्तूच्या शोधासाठी धावतोय त्याच्याबरोबर मीही धावतोय इतर साधक या दृश्याला शिव्या देऊ लागले म्हणजे त्यांच्या स्वरात स्वर मिसळून मीही याला शिव्या देतो ते याला निंदायला लागले की मीही निंदतो ते याची घृणा करायला लागले म्हणजे मीही याला नाक मुरडतो पण अंतरात्मा साथ देत नाही मी हे सोंग आणू लागलो की तो अस्वस्थ होतो तो सुंदराला असुंदर म्हणू शकत नाही सुगंधाची दुर्गंधी म्हणून बोळवण करू शकत नाही त्याची ही कुतरोड मी डोळे झाकून पाहतोय मुद्दाम डोळे झाकून कधी कधी ते डोळे पाणवतात कोणी पाहत नाही हे, हे मी हळूस ती आसु पुसून टाकतो तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा जातीवंत बियाणांची उत्पत्ती शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान अनुभवी तज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन प्रसारण सोमवार बुधवार शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनप्रसारण सोमवार मंगळवार गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण त्यामागील असणारी वास्तविकता तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर नर्मदा परिक्रमा करता करता स्वतःकडे गेलेला प्रवास येतो म्हणजे त्या परिक्रमेचं निरीक्षण असो किंवा त्या परिक्रमेमध्ये आलेले अनुभव अडथळे पार करून हे सगळं करताना आपण पुन्हा आपलं किंवा आत्मकेंद्रित कसे होत जातो आणि स्वतःलाच कसे शो, शोधायला लागतो याचा केलेला अभ्यास आहे असं मला वाटतं आणि ते खरोखर म्हणजे सगळं वाचल्यानंतर तर आपण एक पद्धतीने तो आत्मशोध आहे हो आणि ही कादंबरीची सुरुवात आहे म्हणजे पुढे पुढे तर त्याचं काय काय होत जातं आणि त्याच्यात इतकी सुंदर व्यक्तिचित्रण आलेली आहे यशोदा किंवा ब्रह्मपुरीजी ही फार त्यातली लोकांना आवडलेली पात्र आहेत आता आ, ही परिक्रमा त्यांनी वयाच्या पंचवीशीच्या आसपास केलेली आहे म्हणजे किती आ, काय म्हणाय विविधता आहे अनुभवांमध्ये की जन्म विदर्भातला नंतर कोकणात आले तेराव्या वर्षी घरातून पळून गेले मुंबईला आले मुंबईला अनेक चित्रविचित्र अनुभव त्यांनी घेतले त्यानंतर गाडगे महाराजांच्याकडे राहिले त्यानंतर आळंदीला गेले आणि तिथे गीता शिकली ज्ञानेश्वरी शिकली वेद शिकले त्यानंतर त्यांना गुरूंनी सांगितलं की परिक्रमा कर म्हणून नर्मदा परिक्रमा केली संघप्रचारक झाले केवढी विविधता आहे बरोबर आणि त्यानंतर संपादक होते मासिकांचे आणि मग त्यांनी स्वतंत्र लेखनाला सुरुवात केली त्यामुळे अनुभवांचं जे भांडार होत ते इतकं प्रचंड आहे की कोणतेही विषय त्यांना त्याज्य नाही आहेत त्यामुळे संत चरित्रांपासून अक्षरशः भावार्थ ज्ञानेश्वरी पर्यंत आणि गड किल्ले सारख्या पुस्तकापासून ते छायाचित्रणापर्यंत त्यांचं वर्णनच आशक मस्त फकीर असं <laughs> माझ्या आईनी त्यांच्यावर पुस्तक लिहिलं त्याच्यावर आशक <laughs> मस्त फकीर <मंचले> त्यांना म्हणजे <laughs> श्रीरामायण असो किंवा कृष्णायन कर्णायन कर्णायन <laughs> तर ही सुद्धा किती छान लेखन आहे त्यामध्ये मला स्मरण गाथेच्या सुरुवातीला त्यांनी तुकाराम महाराजांचे <laughs> तुकाराम महाराजांच्या काही ओळी लिहिल्यात त्या मला म्हणजे हे आपण बोलतो तेव्हा त्या आठवतात की तैसी केली कटकट -कट वाकुडे की नीट देव जाणे <laughs> आणि हे तसंच आहे की हे घडत गेलं घडवत गेला, गेला देव तसं होत गेलं म्हणजे काय म्हणायचं प्रवासाला कमाल कमाल दोन प्रकारची माणसं असतात ना एक तर नशिबाला दोष देत आयुष्य जगत असतात एक तर जे वाट्याला येईल जे पदरी पडेल ते स्वीकारून पुढे जात असतात तर गोनिदांनी ते प्रत्येक गोष्ट स्वीकारली असं त्यांच्या अनुभवात आता जर या पिढीला कळत असेल तर मला वाटतं की तू तर त्या घरात किंवा तुम्ही दोघही त्या संस्कृतीत वाढलेले असल्यामुळे तुम्हाला जास्त त्याची जाणीव आहे तर तुझा आणि त्यांचा सहवास म्हण किंवा मला वाटतं म्हणून ज्या पद्धतीने बघितलं गेलं किंवा तुझाही <laughs> एकूणच अभिनयाचा जो अभ्यास झाला तो त्यांच्या साहित्य कृतींमधनं झाला आपल्यावर जे संस्कार होतात ना ते भाषेचे असतात अनुभवांचे असतात माणसांचे असतात ऐकलेल्या गोष्टींचे असतात पाहिलेल्या गोष्टींचे असतात हे सगळे संस्कार आमच्या घरामध्ये माझ्यावर आपसूक होत गेले कारण हा एक वटवृक्ष होता ज्याच्या छायेमध्ये -चा आम्ही सगळे वाढलो मग माझी आई असेल जी त्यांची एकुलती एक कन्या माझे वडील असतील जे त्यांचे अतिशय लाडके जावई आणि त्यांनीही त्यांच्यावर तितकंच मनापासून प्रेम केलं त्यामुळे ते संस्कार आपोआप त्यांच्यात आले आणि ते, ते आमच्यापर्यंत पोहोचले आम्ही आमच्या परीने विराजसपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे ही चौथी पिढीसुद्धा आपांचे oh. शब्द त्यांचे अनुभव oh. हे सगळे जाणते ते समजू शकते आणि ते लोकांपर्यंत पोहोचवू शकते ही फार मोठी गोष्ट oh. आहे मी त्यांची थोरली नाक त्याच्यामुळे मला त्यांचा सहवास त्यांच्याबरोबर दुर्ग भ्रमण करता आलं त्यांचं लेखन मी पण साहित्याची विद्यार्थिनी आहे त्यामुळे त्यांचं लेखन वाचन त्यांच्या लेखनाची मी वाचक अर्थातच होते आणि त्यांनी मला इतर अनेक लेखकांना वाचायला शिकवलं त्याच्यावर बोलायला शिकवलं आणि मला वाटतं त्यांनी या वेगवेगळ्या अनुभवातून हो ज्या मुशीत ते घडत गेले स्वतःला घडवत गेले म्हणजे श्रीधरशास्त्र्यांचे जे गुरु ते असोत किंवा खाडगे महाराज असोत किंवा एक आयुष्यच केवढं मोठं त्यांना धडे शिकवलेलं आणि त्यांनी आपणहून शिकलेले आणि ते ओढवून घेतलेले सुद्धा धडे होते तर त्या सगळ्याचं सार मला वाटतं ते त्यांच्या वागणुकीतून त्यांच्या असण्यातून त्यांच्या दिसण्यातून बोलण्यातून आम्हाला द्यायचे आणि गड पाहायला जायचो तेव्हा हे जे सगळं लिहिलेलं आहे हे ते प्रत्यक्ष सांगायचे म्हणजे राजगडावर इथून इथे कोणता इतिहास घडला इथून शिवाजी महाराज कुठे गेले कोणत्या स्वारीवरनं परत आले इथून किती खोरी दिसतात किती नद्या दिसतात हे म्हणजे माझ्या अंगावर सुद्धा काटा येतो हे कित्येक लोकांना त्यांनी दाखवलं हजारो लोकांना त्यांनी दुर्गदर्शन घडवलं त्यामुळे असा एक अत्यंत कलंदर माणूस त्याच्या घरात मी जन्मले याचा मला खूप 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 अभिमान आहे आणि त्यांच्याकडून किती घ्यावं तर झोळी आपली भरूच शकणार नाही म्हणजे घेतच राहावं घेतच राहावं असं आहे साहित्याची दृष्टी असलेला कलंदर लेखक असं साहित्य विश्वामध्ये त्यांना म्हटलं जातच पण साहित्यदृष्टी उत्तम छायाचित्रकार म्हणूनसुद्धा उत्तम आणि त्यांचा प्रत्येक छंद प्रत्येक गोष्ट ही लेखनात आल्यामुळे आपल्याला ते सगळं कळत गेलं आणि नवीन पिढीसुद्धा हे सगळं पाहताना अनुभवताना समृद्ध होत जाते कारण अशा थोर साहित्यिकांचा सा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे म्हणूनच गोनिदांचा आशीर्वाद तुमच्या पाठी जसा आहे तसा अनेक दुर्गप्रेमींपाठी आहे अनेकांपाठी आहे वाचकांपाठी आहे आणि त्यांचा हा आशीर्वाद स्वीकारत त्यांनाच नतमस्तक होत आपण आजच्या भागाची सांगता जरी करत असलो तरी पुढच्या भागात अशाच एका थोर साहित्यिकांच्या वाचनासह आणि दोन वेगळ्या कलाकारांसह आपण भेटणार आहोत तुम्ही दोघाही या कार्यक्रमात सहभागी झालात वाचो आनंदेचा आमचा आनंद द्विगुणित केलात आणि गोनिदांच्या आठवणींनी हा कार्यक्रम विस्मयकारक केलात त्याबद्दल आपल्या दोघांचेही आभार धन्यवाद